नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, खोक्या उर्फ सतीश भोसले हा युपीच्या प्रयागराजमध्ये सापडला. जो खोक्या भोसले टीव्ही नाईनला काल रात्री त्याने एक मुलाखत दिली आणि तो मुलाखत दिल्यानंतर कशा प्रकारे बाराशे किलोमीटरचा प्रवास करून तो प्रयागराजमध्ये पोहोचला आणि कशा प्रकारे बीड पोलिसांनी धरलं याची इनसाइड स्टोरी मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. तर मित्रांनो, खोक्या भोसले हा गेले सहा दिवस बीडमध्ये नव्हता, तो बाहेरच हिंडत होता आणि बाहेर हिंडत असून तो काल बीडमध्ये आला. बीडमध्ये आल्यानंतर त्यानं टीव्ही नाईनला एक मुलाखत दिली. टीव्ही नाईनच्या पत्रकारानं त्याच्याशी संपर्क साधला संपर्क साधला आणि गाडीमध्ये जाऊन एक मुलाखत दिली आणि मुलाखत दिल्यानंतर ते मुलाखत अगदी महाराष्ट्रात व्हायरल झाली आणि सर्व पोलीस यंत्रणेवर एक प्रश्न उपस्थित झाला की एखादा आरोपी हा मीडियाला सापडतो, वेगवेगळ्या लोकांना सापडतो, परंतु आपल्यासारख्या एखाद्या पोलीस प्रशासनाच्या व्यक्तीला कोणालाही सापडत नाही, अशा प्रकारचा सुद्धा पोलिसांना प्रश्न पडला आणि लोकांनी सुद्धा पोलिसांवर एक चिखलफेक करण्याचं काम कालपासून केलं होतं. परंतु मीडियाची ज्यावेळेस मुलाखत झाली त्यावेळेपासून अगदी सतरा ते अठरा तासाच्या अंतरामध्ये बीड पोलिसांनी त्याला अटक केली आहे. बीड पोलिसांकडे लोकेशन आलं. लोकेशन आल्यानंतर बीड पोलिसांना कळवण्यात आलं की इथं इथं आहे म्हणून आणि त्यानंतर बीडचे जे एस पी नवनीत कावत आहेत त्यांनी सगळ्या टीम लावल्या. टीम लावल्यानंतर युपीचे त्यांचा स्क्वॉड सुद्धा, युपीचा पोलिसांचा स्क्वॉड तिथं पाठवला आणि तिथून प्रयागराजमधून युपी मधून युपीच्या पोलिसांकडून अटक करून घेण्यात आली. त्यानंतर आपले महाराष्ट्रातले पोलीस आणि पुन्हा खोक्याला बेड्या ठोकण्यात आल्या. मित्रांनो, खोक्या हा प्रयागराजला नेमका गेला कसा होता, का गेला होता? प्रयागराजला हा गेला होता तर याचा संबंध नेमका कोई कोणाशी आहे का?
कारण प्रयागराजमध्ये जाऊन तिथं कुठं राहणार होता? तिथं काय आरोपींना राहण्याची सोय आहे का? तिथं गेस्ट रूम तयार केलेले आहेत का आरोपीसाठी? असा प्रश्न पडतोय. कारण krushna aandhle नावाचा एक आरोपी अजून सुद्धा फरार आहे. तो नेमका कुठं गेलाय, काय नाशिकमध्ये दिसलाय अशा प्रकारची बातमी आलेली आहे. परंतु तो सुद्धा प्रयागराजमध्ये गेला किंवा कुंभमेळ्यामध्ये गेला अशा प्रकारच्या सुद्धा माहिती आल्या होत्या, बातम्या आल्या होत्या. आणि आता तो नाशिकमध्ये आज दिसलेला आहे. खोक्या भोसले नावाचा उर्फ सतीश भोसले हा फरार होऊन नेमका किती दिवस पळणार होता हा प्रश्न आता पडतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या खोक्या भोसल्याच्या कहाणीवर? खोक्या भोसलेला जे अटक केले त्या अटकेतून आता खरा आका नेमका खोक्या भोसलेचा कोण आहे हे कळणार आहे. जे की आरोप झाले वेगवेगळ्या लोकांवर, सुरेश धसांवर सुद्धा आरोप झाले, परंतु ते आरोप खोटे का खरे हे सिद्ध होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या खोक्या प्रकरणाबद्दल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.